ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. न्यूज एटीन लोकमतमध्ये एक ब्रेकिंग बातमी समोर येते आहे. Prakash Surve eknath शिंदेंच्या भेटीला गेले आहेत. नरेंद्र पवार हे देखील वर्षा बंगल्यावरती दाखल झाले आहेत. मोठी बातमी समोर आली आहे. eknath shinde यांच्या भेटीसाठी विविध नेते पोहोचायला लागले आहेत. Prakash Surve eknath शिंदेंच्या भेटीला दाखल झालेले आहेत. नरेंद्र पवार हे देखील वर्षा निवासस्थानी दाखल झाले आहेत. तर याआधी आपण पाहिलं जितेंद्र आव्हाड हे देखील eknath shinde यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यानंतर आता Prakash Surve हे eknath शिंदेंच्या भेटीला दाखल झालेले आहेत. नरेंद्र पवार हे देखील वर्षा बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात भेटींचं हे सत्र आहे, हा सिलसिला आहे तो कायम असल्याचं कळतंय. तर आपण पाहिलं राजकीय क्षेत्रामध्ये भेटींचं सत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे, मोठ्या प्रमाणात भेटीगाठी होत आहेत. आता नेमकं काय होतंय आणि या भेटींची अपडेट काय असणार आहे ती तुम्ही पुढच्या बुलेटिनमध्ये पाहणार आहात. पुढचं बुलेटिन माझे सहकारी विशाल यांच्यासह.
अगदी बरोबर गार्गी, या भेटीगाठींच्याच माध्यमातून मोर्चे बांधणी जी ती केली जाणार आहे. त्याच्यामुळे आता काल दिल्लीमध्ये झालेल्या बैठका आणि आता आमदारांची eknath शिंदेबरोबर होणारी भेट यातनं एकच मनोदय इच्छा जी ती व्यक्त केली जाते ती अर्थात मंत्रिपदाच्या संदर्भातली. बघूयात कोणाच्या पात्रात मंत्रिपद मिळतंय हे आत्ता सांगणं कठीण आहे, पण मोर्चे बांधणी होत आहे. चला यानंतर नजर टाकूयात हेडलाईन्सवर.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा रंग आमचा.
जितेंद्र आव्हाड eknath शिंदेच्या भेटीला वर्षा बंगल्यावर दाखल. आव्हाड शिंदे भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात, तर भाजपचे नरेंद्र पवार आणि Prakash Surve ही वर्षावर. महायुतीच्या शपथविधीसाठी ब्रेबॉर्न स्टेडियम आणि बीकेसी मैदानाची चाचपणी. वानखेडे शिवाजी पार्क आझाद मैदान उपलब्ध नाही, वरिष्ठ सूत्रांची न्यूज एटीन लोकमतला माहिती. मंत्रिमंडळात महिलांचा टक्का वाढण्याची शक्यता, इच्छुक महिला आमदारांची मोर्चे बांधणी. लाडकी बहीण योजनेमुळे अभूतपूर्व यश. आज मुंबईत होणारी महायुतीची बैठक पुढे ढकलल्याची माहिती. बैठक दोन दिवसानंतर होणार असल्याची माहिती. ईव्हीएम मशीनवर आक्षेप नाही, निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर आक्षेप. ईव्हीएम वरून नाना पटोलेंचं स्पष्टीकरण. ईव्हीएमची पूजा करा, मंदिरं बांधा, संजय राऊतांची खोचक टीका. तर ईव्हीएम घोटाळा लवकरच बाहेर येणार असल्याचं केलं स्पष्ट. मुंबईत ईव्हीएमच्या समर्थनार्थ आंदोलन, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आंदोलनात सहभागी. आंदोलनादरम्यान घोषणाबाजी.
गोंदिया शिवशाही बसचा अपघात. अपघातात सात ते आठ प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती. जखमी प्रवाशांवर रुग्णालयात उपचार सुरू. मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत. शिल्पा शेट्टी राज कुंद्राच्या घरी ईडीचा छापा. मुंबईसह इतर पंधरा ठिकाणी ईडीची छापेमारी. उत्तर प्रदेशातही काही ठिकाणी ईडीचे छापे.